तूच केली.
प्रभुजी
अनंता
दया तूच केली.
गुरु माऊली आज भेटीस आली.
गुरु माऊली आज भेटीस आली.
प्रभु धन्य झालो, प्रभु धन्य झालो.
प्रभु धन्य झालो, प्रभु धन्य झालो.
गुरु पूजनामुळे मी आलो.
त्याला घेऊन ये.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. लीळांचे चिंतन घडावे, जीवनामुचे पावन व्हावे. पुलकित व्हावी धरा, स्वामी श्री चक्रधरा. जय जय श्री चक्रधरा. स्वामी श्री चक्रधरा. जय जय श्री चक्रधरा. स्वामी श्री चक्रधरा.
चक्रधरा.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत हो. महानुभाव शिदोरी आश्रम निपाणी, छत्रपती संभाजीनगर येथून आलेला हा आश्रम, मोरेवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. श्रीमान बाबासाहेब तात्याराव बीडकर, सौ कल्पना बीडकर यांच्या राहत्या घरी श्री चक्रपाणी अवतार दिनानिमित्त त्यांनी हा सत्संग ठेवलेला आहे. अतिशय सुंदर असा हा सत्संग या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळांचं चिंतन आपण या ठिकाणी करत आहोत. चिंतन केल्यानंतर चिंता दूर होते आणि म्हणून चिंतन करण्यासाठी हा शिदोरी आश्रम या ठिकाणी पोहोचलेला आहे.
आज आपल्याला अशी लीळा बघायची आहे की परमेश्वर सगळ्यांचा भाव सगळ्यांच्या मनातलं स्वीकारतो आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तो अंतर्यामी आहे. आणि म्हणून कथा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेली ते आपल्याला ऐकायचे आहे.
दायंबा उपहारी संतोषू करणे.
दायंबा उपहारे संतुष्ट करणे. दायंबा नावाचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींजवळ एक शिष्य होते. दायंबा देवाला उपहार करणार होते. उपहार तर करायचा आहे, परंतु उपहार करत असताना दुसऱ्याचा उपहार येत आहे. मग दायंबा असा म्हणतो, माझा उपहार स्वामींना बाईसा देते का नाही काय माहिती, म्हणजे गरीबाचा देव खातात की नाही काय माहिती. आणि म्हणून तसंच आज आमच्या अर्चनाताईच्या मावशीची पंगत आहे, त्यांचा तो भाव देवाने स्वीकार केला आणि त्यांनीही आज सकाळी 3 वाजल्यापासून पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. सर्व भक्तांना देव आतलं जाणतो आणि स्वीकार करतो, तो भावाचा भुकेला असतो. आणि म्हणून संत मंडळी त्या ठिकाणी येऊन त्यांचाही स्वीकार करणार आहे.
एकू दिसू दायंबाये गोसाव्यांते उपहारा लागी विनविले.
एक दिवशी दायंबाने उपहारासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विनंती केली, जी जी महाराज मी उपहार करीना. मग
गोसावी विनंती स्वीकारली.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी विनंतीला मान दिला, जी काही हरकत नाही, करा उपहार आमच्या ठिकाणी.
मग दायंबाये अवघे आणूनी बाईसा हाती दिदले.
दायंबाने हटवका जाऊनी बाजारात जाऊनी जी वस्तू लागती ती आणून बाईसा हाती दिदली. दिली आणून, सगळ्या गोष्टी बाईसाजवळ आणून दिल्या.
ते दुबळ काहीची पदार्थ नाही.
आता त्याच्याजवळ काहीच पदार्थ विशेष नव्हते, ते थोडेसे गरीब होते, दुबळे होते. मग
मग बाईसी उपहारून फजविला.
बाईसानं त्या ठिकाणी उपहार निघोजलेला आहे, जो आहे तो साधारण प्रकारे
पोळ्या केलिया.
काय केलेला आहे? पोळ्या केल्या.
म्हणून आजही पोळ्या होत आहेत.
तांदूळ वेजिले.
तांदूळ टाकलेले आहेत मस्त पैकी.
प्रधान खीरी रांधिली.
प्रधान पदार्थ खीर आहे.
पातसे आणिले.
मग
मग गोसाव्यांची पूजा अवसर झाला.
मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना गंधाक्षदा विडा समर्पण झाला, स्वामींची पूजा केली. मग दायंबाने स्वामींची पूजा व्यवस्थितरित्या केलेली आहे. बस आता स्वामींना भोजनाला बसायचं आहे आणि दायंबाची पंगत आहे. मग
तो एका भक्तजनाचा बरवा श्रेष्ठ उपहारू आला.
तितक्यामध्ये एका भक्तजनाचा चांगल्या प्रकारे उपहार आला. श्रीमंत, जो श्रीमंत यजमान आहे त्या यजमानाचा उपहार आता देवाला आलेला आहे आणि नेमकाच आता गंधाक्षदा दायंबाचा संपन्न झालेला आहे. आणि तितक्या वेळेत दायंबाला असं वाटतं की आता माझ्याला गरीबाचा उपहार देव खातात की नाही असं त्याला वाटायला लागतं. आणि बाईसा देवाच्या ताटात वाढती का नाही, आता यांचा उपहार आलेला आहे त्यांचाच वाढते काय. आणि म्हणून दायंबा दुःख करीते. काय म्हणतात?
डायंबा येऊले तोंड करून दुःख करू लागले.
दायंबानी येवले तोंड केले आहे आणि दुःख केले. दायंबाचं एवढं तोंड झालेलं आहे की बाबा आपण तर काही जास्त करू शकत नाही, पण जे केलेलं आहे ते देवाला आपल्याला द्यायचं होतं आणि तितक्या वेळेस दुसरा कोणी आलेला आहे आणि देवाला देत आहे, देव आपलं खातो की नाही काय माहिती, असं दुःख करत आहे. देव भावाचा भुकेला आहे. अहो देवाला कुठं काय लागतं? देवाला तुमचं प्रेम लागतं, तुमचं दुःख लागतं, तुमची विनंती लागते, तुमची प्रार्थना लागते. तुम्ही अंतःकरणामध्ये जर परमेश्वराला त्या ठिकाणी कळकळून जर प्रार्थना केली तर परमेश्वर स्वीकारतो.
माझे पापियाचे गोसाव्यांच्या कायसे उपयोगा जाईल.
दुःख कसं करतात म्हणाले, मज पापियाचे गोसावी यांच्या उपयोगा कैसे जाईन. मी पापिया आहे, दीन दुबळा आहे, कृतज्ञ आहे आणि मज पापियाचं देवाच्या उपयोगाला काय जाणार आहे, म्हणून दुःख करायला लागलेला आहे, रडायला लागलेला आहे. असा हा दायंबा दुःख करतो देवासाठी.
आता हा उपहारू सांडून बायसे काही माझ्या उपहाराचे ताट करीती.
आता जो उपहार आलेला आहे कोण्या एका यजमानाचा, श्रीमंत यजमानाचा, तो उपहार सोडून बाईसा काय माझ्यावाला उपहार देवाला थोडंच देणार आहे, त्यांचाच देईल, माझा नाही देणार.
असं म्हणत आहे.
म्हणून दुःखाक्रांत बैसले.
मग दुःख केलेलं आहे, दुःख क्रांत करून त्या ठिकाणी बसलेले आहे.
मग ती भक्तिजनी गोसाव्यांसी भरवे पूजा केली.
मग त्या ठिकाणी जे आलेले आहेत त्यांनीही त्या ठिकाणी देवाचा गंधाक्षदा विडा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पूजा केलेली आहे.
गोसाव्यांसी ताट केले.
आणि मग आता देवाला ताट केलेला आहे त्या ठिकाणी.
तयाच्या उपहाराचे केले.
मग त्यांच्याही उपहाराचे केले.
डायंबाच्या उपहाराचे न करी तिची.
आता झालं असं की बाईसानं तो उपार आलेला होता म्हणून तो काढला आणि ताट घेतलं आणि लगेच तोच उपार काढला आणि देवाच्या ताटात ठेवला. आणि आता दायंबाचं द्यायचं तर विसरूनच गेली जणू काही. तितक्यामध्ये दायंबाला कळालं की माझा उपहार आज असताना देवाला माझ्या उपहाराचं ताटात काहीच नाही, दुःख. आणि म्हणून त्यांना असं वाटत होतं की बा माझं पाहिजे, आणि तो भाव खरा आहे. काय निळाई बघा कशी निघाली तीच मावशीचीच, खरं की नाही? की भाव महत्वाचा आहे आणि तो भाव शेवटाला जात असतो. आणि म्हणून आतमध्ये आपल्या दुःख पाहिजे. दुःख असलं की ते शेवटाला जातं. देवासाठी दुःख करा, संबंधियासाठी करू नका. आजपर्यंत आपण दसऱ्याला, दिवाळीला, पंचमीला लय पाहुणे रावणे जेवू घातले, कधी साधू संताला खाऊ घाला. तुमचा इतकं भाग्य आहे मित्रांनो की तुमच्या घरी दिवाळीला साधू संत आलेले. साधू संत येती घरा तेव्हा दिवाळी दसरा. तुमच्या इथे तर दसऱ्याला आणि दिवाळीला साधू आलेले आहेत, संत आलेले आहेत.
आजच दिवाळी आहे.
आणि त्याच्यामध्ये आज अर्चनाताईच्या मावशीची पंगत आहे, ती पुरणपोळीची. दुःख असतो, दुःख केलेला आहे म्हणून तो भाव पुरलेला आहे. आणि म्हणून ते आज रात्रभर झोपल्या नाही, पुरण करतात, भाजी करतात, सार करतात, ते चालूच आहे त्यांच्यावर. आणि म्हणून देव त्यांच्यावर आज क्रिया स्वीकार करणार आहेत. मग
आमची दिवाळी आजच आहे.
हा मग आहेच ना. मग
तेने तयासी अधिक दुःख झाले.
आता दायंबाच वाढलंच नाही, आता वाढलं नसल्यामुळे दुःख झालंच ना. काल तुम्ही पाहिलंच ना, आपलं काहीच तर नाही म्हणे, म्हणून दुःख होतं. आणि म्हणून दुःख झालंच पाहिजे, खरं ना. आपण स्वतः करून त्या ठिकाणी संतांना देवाला दिलं पाहिजे, ते खरा आपला उपहार आहे. दायंबाने तसंच केलं, स्वतः बाजारात गेला, आणलं, नेलं आणि त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता तितक्यात दुसऱ्याचा उपार आला आणि दायंबाचा उपार तसाच राहिला आणि दुसऱ्याचा दिला गेला. दायंबाला दुःख होत आहे. मग
अवघ्या भक्तजना वाढिले.
आता सगळ्या भक्तजनाला वाढलेला आहे त्या ठिकाणी.
मग ते गेले.
आता त्या ठिकाणी सगळे जेवले गेले.
गोसावी ताटापासी विजय केले.
आता त्या ठिकाणी देव सुद्धा आता ताटाजवळ पोहोचलेले आहेत. देव आता भोजनाला बसणार आहेत. गेले देव त्या ठिकाणी.
मग दायंबाचे उपहारीचे आणविले.
आता दायंबाच्या आतमध्ये काही दिसत नाही, देव सर्वज्ञ सर्व जाणताय, अंतर्यामी आहे. देवाला लगेच कळालं की बाईसाना आल्याला उपहार वाढलेला आहे आणि दायंबाची तर पंगत होती, दायंबाचा आपल्याला दंडवतच होता, दायंबाच काही दिसत नाही. मग दायंबाची आठवण आली ना, जो करतो त्याची आठवण येते मित्रांनो. आणि म्हणून म्हटले बाई दायंबाचं काही वाढलं नाही काय? मग
बाईसी खिरी साकवती वाढिलिया.
आणि मग देव म्हणतात बाई खिरीन साकवती आणा ना दायंबाची. दायंबानी केली ना खीर, आणा बरं इकडं.
मंगोसाव्या रवाना लागले.
आणि मग बाईसाच्या ध्यानात आलं, अरे दायंबाचं वाढायचं राहिलं बरं. आणि मग दायंबा तिथंच बसेल होता, रडत होता, काही खरं नाही बाबा, आता आपलं काही देव खात नाही, गरीबाचं कोण खाईल. मग
सर्वज्ञ म्हणतले बाई हे खिरी भोजियाची
देव काय म्हणतात, बाई अरे वा वा वा, काय खीर झाली भोज्याची, काय काजून बदामन व्यवस्थित याच्यात.
म्हणून घासू घेती.
आणि मग देव असा घास घेतात आणि वा काय गोड झालेली आहे. दायंबा ऐकायला लागलेला आहे, म्हणे देव तर आपली खीर खाताय. दायंबाला खुश होत आहे, दायंबा सुखी होत आहे. आतापर्यंत त्याला दुःख होत होतं, दुःखाने दुःख नासतं मित्रांनो. म्हणून दुःख केलं पाहिजे, साधू संताजवळ गेलं पाहिजे. बाबा एक घास तरी एक शेत तरी आपण आमचा प्रवेशन घ्या, कधी आम्हाला काही घडत नाही. त्यांना विनंती केली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे, तेव्हा कुठं ते तुमचं खातील आहे ना. नाहीतर मग खातील नाही तर खातील माझे भोजे असं म्हणल्यावर तुमचं कोण खाईल आणि तुम्हाला कोण ते तुमच्या पदरात काय पडणार आहे. दुःख महत्वाचं आहे, दुःख असेल तर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी स्वीकारात पडतात. मग
पुढती म्हणतरी बाई आजी भोजयाची उपहाराची खिरी निकी झाली.
काय म्हटलं बाई, वा वा वा, आजच्या उपराची खीर काय जबरदस्त झाली. देव म्हणत आहेत, कारण देवाला माहिती आहे दायंबा दुखवलेला आहे, दायंबाची खीर वाढली नाही मुळे त्याला असं वाटलं बा आपलं आता काहीच वाढलं नाही. देवाने स्वतः मागवली खीर आणा, आणि खीर खाल्ल्यानंतर देव म्हणतात आज उपाराची खीर काय निकी झाली, म्हणजे काय चांगली झालेली आहे असं देव म्हणत आहेत.
बाई
आणि बाईला सांगत आहे, आणि दायंबा त्या ठिकाणी ऐकत आहे, भोजे ऐकत आहे.
भोजयाचे पातसे निके झाले.
वा वा वा, भोजयाचे पातसे काय मस्त झालेली आमटी. मग
बाई भोजयाचा भातवा नावाई.
वा वा बाई, भोज्याचा भात आणा बरं थोडा.
बाई भोजयाचे तूप आणा.
बाई अहो तूप आणा तूप.
भोज्याचं तूप आणा.
बाई.
बाई.
भोजयाचे आंब आणा.
अहो भोज्याचा आंबा आणा.
भोजयाची पत्र साका वाढा.
भोजयाची पत्र साक आणा. तोंडी लावण्यासाठी केलेली असते ना साकवती है ना, मग ती पण आणा म्हणे.
सर्व बाईची वाढली.
बाईसानं सगळं आणलं. देवाने एक एक सांगितलं. आता देवाला माहितीये ना काय काय केलेलं आहे, म्हणून देवाने सांगितलं भोजयाची कढी आणा, भोजयाचा भात आणा, भोजयाची पोळी आणा, भोजयाचे तूप आणा, भोजयाचे आंब आणा. अहो तुम्ही जे करतात ना, ज्या वेळेस करतात त्यावेळेस देवाचं नामस्मरण म्हणून जर करत असाल, देवाचं चिंतन करून जर करत असाल तर देव तुमच्या घरी स्वीकारायला येतो मित्रांनो. आणि म्हणून हे कळकळीचं दुःख तुम्हाला पाहिजे, जसं दायंबाला आहे, भोज्याला आहे. मग
आरोगना करीती.
आणि मग देव आरोगणा करतात.
देवीची म्हणती.
आणि देवीच काय म्हणतात आरोगणा करताने?
बाई.
बाई.
भोजयाचा भातू निका झाला.
बाई भोजयाचा भात काय निका झाला. वा काय भात झाला मस्त पैकी, मस्त शिजला बर. मग
बाई भोजयाची कडी निकी झाली.
बाई भोजयाची कढी कशी मस्त झालेली आहे, कसा फुरका आणता येतो ना, हा किती मस्त कढी झाली भोजयाची.
बाई.
भोजयाला सुख होते, घेतल्या सुख न घेतल्या दुःख तयाचे घ्यावे. नाहीतर कोणाला सुख नाही दुःख नाही, खातील तर खा नाही तर नका खाऊ. यांचं खाऊ सुद्धा नाही मित्रांनो, ज्याचा भाव आहे त्याचं खावं. मग
बाई.
बाई.
भोजयाची पात्र साखर निकी झाली.
काय सुंदर पात्र साक झालेले आहे.
पुढची म्हणती.
काय म्हणतात?
बाई.
बाई.
भोजयाची खिरी वाढा.
बाई भोजयाची खीर आणा अजून थोडी खूप मस्त झालेली आहे, चांगली झालेली आहे.
भोजयाची पोळी वाढा.
भोजयाची पोळी आणा.
वाढली.
वाढली बाईसानं पोळी.
बाई भोजयाची पोळी निकी.
वा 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 बाई भोजयाची पोळी काय मस्त झालेली आहे ना.
बाई.
बाई.
भोजयाची खिरी निकी झाली.
बाई भोजयाची खिरी निकी झाली. देव डबल डबल त्या ठिकाणी त्या पदार्थाचा उल्लेख करून चांगली झाली असं म्हणत आहेत. मग
ऐसे गोसाव्यांचे तख्तान मोदी तारोगना झाली.
आयसी गोसावी अशी यथोक्त आरोगना झाली. अशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भोजयाची कडी आवडीपूर्वक स्वीकारली, खीर आवडीपूर्वक स्वीकारली, सर्व उपहार आवडीपूर्वक स्वीकारला. का दुःख माझं देव घेतील का नाही गरीबाचं, हे दुःख त्या भोजाला होतं. आणि म्हणून देवाने ते सर्व भोजाचा आनंदाने त्या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. मग
मंगुळाचे झाला.
आणि मग गुळा झालेला आहे, देवाला विडा दिलेला आहे.
वेडा झाला. मग दायंबासी थोर सुख झाले.
दायंबासी थोर सुख झाले. जी जी महाराज मला असे वाटले, माझं आपण काही घेता की नाही, परंतु आपण माझे सर्व उपहार आवडीनं स्वीकार केले. जी जी महाराज आपण मला सुखिया केले. दायंबाला खूप चांगलं वाटलं की देवाने माझं भोजन केलं. माहितीये का, भोजन केल्यानंतर अनाधिकार नाचतात, अधिकार बांधतात. अशा प्रकारे त्या ठिकाणी या भोजनास्तव परमेश्वर कोणी एक लीळा करून टाकतील, काही देऊन टाकतील आणि त्याला नरकापासून वाचवतील. आणि म्हणून जास्तीत जास्त भजन क्रिया केली पाहिजे, कारण भजन क्रिया केल्याने काय सांगतात देव आपल्याला प्रेमही देऊन टाकतील, दुष्काळी भजन घडेल. आणि म्हणून कोणताही केव्हाही साधू जर आपल्याला दिसला आणि त्या ठिकाणी दिसल्यानंतर त्याला दंडोत वंदन करून जे आहे ते त्याला आपण संपादलं पाहिजे. म्हणून शीतही जर त्याला त्या ठिकाणी प्रवेशन झाला तर काय सांगता, त्या ठिकाणी काही आपल्याला परमेश्वर त्या ठिकाणी वाचू शकतात. आणि म्हणून जास्तीत जास्त त्या ठिकाणी भजन क्रियेकडे आपण वाहो केला पाहिजे. मग
गोसावी माते सनाथ केले.
माते सनाथ केले. महाराज आपण खूप चांगलं केलं, माझं खाल्लं त्या ठिकाणी, माझं घेतलं नाही, मला खूप दुःख झालं होतं महाराज, मला निववलं तुम्ही.
निवविले. गोसावी माझे जीवीचे
गोसावी माझ्या जीवीचे जाणविले. माझ्या जीवातलं माझ्या मनातलं महाराज तुम्हाला कळालं आणि तुम्ही माझं स्वतः घेतलं. असं देव देवाला भोज्या म्हणत आहे, माझ्या मनातलं जाणलं महाराज तुम्ही आणि स्वीकार केलं. आपल्यासारखा महादानी कोणी नाहीये महाराज. माझ्यावर तुम्ही त्या ठिकाणी मला सुकवलं, निववलं. मी रडत होतो, पडत होतो, मला दुःख होत होतं, पण आपण माझा उपहार पुरेपूर स्वीकारलेला आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी भोजयाची कडी खीर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्वीकारलेली आहे मित्रांनो. मग
मग दंडवते घातली.
आणि मग भोजाने दंडवत घातले,
श्रीचरणा लागले.
श्रीचरणाला लागलेले आहेत.
अंक.
अशा प्रकारे मित्रांनो आपण भोजयासारखं दुःख केलं पाहिजे. जरी आपल्या जवळ नसलं काही तर इकून तिकून काहीतरी करून काही ना काहीतरी आपण पाणी भात का होईना त्या ठिकाणी साधू संतांना देवाला संपादलं पाहिजे. हीच आपली प्रतिकारांता देवापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला न जाणो कधी पूर भजन घडून जाईल, प्रेम होऊन जाईल. आणि म्हणून आपण ही क्रिया वाढवत जा.
दुःख वाढवत जा. परमेश्वराला कोणता पदार्थ पाहिजे असं काही नाही बरं, जे असेल ते परमेश्वर स्वीकारतो. पत्रम पुष्पम फलम तोयम काही पण असलं तर फक्त प्रेमपूर्वक आणि भावपूर्वक ते तुम्ही संपादलं पाहिजे. हे जर तुम्ही केलं तर प्रेमपूर्वक परमेश्वर त्या ठिकाणी स्वीकारतो. अशा प्रकारे ही लीळा आज आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आणि अशीच या आमच्या अर्चनाताईच्या मावशीनं आज ती सगळी क्रिया केलेली आहे. मी पाहत होतो, आई वारंवार उठत होत्या, घडीकडे बघत होत्या, घडीकडे बघत होत्या, कधी घालू पुरण, कधी करू पुरण. मी म्हणलं झोपता की नाही आज काय माहिती. तीनदा यांना विचारलं किती वाजले, किती वाजले, कारण त्यांना पुरण घालायचं होतं, सकाळी लवकर करायचं होतं. असा हा भाव महत्वाचा आहे आणि तो मावशीचा भाव या ठिकाणी देवाने स्वीकारलेला आहे आणि आज ती मावशी करणार आहे. योगायोग असा की पाहना त्या भोजाची लीळा निघालेली आहे. सहज म्हटलं चला की आपण लीळा बघू, कारण आज देवपूजा करायला जायचं होतं, पण योगायोगाने लगेच लीळाई निघून गेली आणि म्हटलं चला की आपले खाडाई होणार नाही आणि म्हणून लढाई झालेली आहे. खूप सुंदर असा या ठिकाणी अवसर चालू आहे. परमेश्वर आपली क्रिया स्वीकारात घेऊ हीच प्रार्थना त्या परमेश्वराला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत हो.